हाय, हॅलो, नमस्कार. मी pallavi तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. मला एक सांगायचं, तुम्हाला मी सांगितलं धुणं भांडी स्वयंपाक करा आणि 1 लाख रुपये मिळवा, तुमचा आचार विश्वास बसणार नाही, पण तुम्ही चेक करा. मोठमोठे युट्यूबर आहेत, तनया निखिलचं चॅनल बघा किंवा मोहिनी हजारे किंवा कोमल सावळे, कोल्हापूरची सून नम्रता, ह्यांचं सगळ्यांचं चॅनल चेक करा. ते युट्यूबर वेगळं काहीच दाखवत नाही, ते डेली रुटीनच दाखवतात. लोकांना इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला आवडत नाही, लोकांना फक्त एकतर कॉमेडी चॅनल किंवा डेली रुटीनच आवडतं. सो मला सगळ्या गृहिणींना सांगायचं आहे, तुमचं आता बघा माझा अवतार बघा कसा आहे, हे माझं रिअल वर्क आहे, हे कोणीच बघणार नाही. आत्ताच बघा मी काय करते, हेच काम मी करणार आहे, फक्त मी काय करणार आहे, आधी थोडंसं रेडी होणार आहे, ड्रेसअप वगैरे करणार आहे, त्यानंतर मी माझ्या घरातले कामं करणार आहे आणि ते शूट करणार आहे आणि ते यूट्यूबवर अपलोड करणार आहे आणि मग मला त्याचे पैसे भेटणार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे एक मोबाईल असणार आहे घरामध्ये सगळ्यांकडे, ते फक्त तुम्ही जे कामं करतायत तेच शूट करायचे, रेडी व्हायचे आणि तेच दाखवायचं यूट्यूबवरती.